सर्वप्रथम सर्वांना माझा जय भीम, नमो बुद्धाय. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी, जे दादर पूर्वला आहे, हिंदू कॉलनीतील राजगृह या त्यांच्या घरी. तुम्ही पाहू शकता, ही जी प्रचंड मोठी रांग दिसत आहे ही चैत्यभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र अस्थींना अभिवादन करण्यासाठी आहे. तर मित्रांनो, ही भली मोठी लाईन सहा डिसेंबरच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सात डिसेंबर, सात डिसेंबरलाही कित्येक किलोमीटरची लाईन ही डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी तुम्ही पाहू शकता. ज्या कोणाचं काल अभिवादन झालं नाही ते आजही रांगेत आहे. तर आता आपण निघालो आहे राजगृह या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी आणि आपल्याबरोबरच हजारो भीमसैनिक डॉक्टर आंबेडकरांच्या राजगृहाला भेट देण्याकरता जाणार आहेत. आणि आता आपण पोचलेलो आहे हिंदू कॉलनीमध्ये आणि थोड्याच अंतरावर राजगृह हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर आहे. काही लोक येत आहेत तर काही लोक जात आहेत. तर फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहे राजगृह या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बंगल्याच्या समोर. हा आंबेडकरांचा प्रचंड मोठा बंगला आणि या गेटमधून डॉक्टर बाबासाहेबांची गाडी पार्क व्हायची, डायरेक्ट आतमध्ये जायची. हे प्रचंड मोठी इमारत जी आहे ही एक बंगला आहे आणि या राजगृहाला भेट देण्याची वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे आणि दर मंगळवारी हे बंद राहते. तरी सर्वांनी नोंद घ्यावी आणि शक्यतोवर दहा ते सहाच्या दरम्यानच यावे. तुम्ही पाहू शकता, हा जो प्रचंड मोठा बंगला आहे या बंगल्याची डॉक्टर आंबेडकरांनी स्वतः स्ट्रक्चर उभं केलेलं आहे आणि
पुस्तकांसाठी हा बंगला बांधलेला आहे.
पुस्तकांसाठी एवढं मोठं घर बांधणारा पहिला विद्वान जगातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आहेत. याच्या अगोदरही कोणी झालं नाही आणि याच्यानंतरही कोणी होणार नाही. तर हा बंगला रमाबाई आंबेडकर यांना समर्पित केलेला आहे. रमाबाई बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांना दिलेला आहे. आणि त्याचा एक जो आतमधील भाग होता तो पूर्णपणे हजारो पुस्तके होती, त्याच्यात पन्नास हजारापेक्षा जास्त पुस्तके होती. बाबासाहेबांची प्राईम लायब्ररी होती आणि ती प्रायव्हेट लायब्ररी होती. आता ते सर्व पुस्तकं काही वाचनालयांना भेट दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता हा राजगृहाचा आतमधील भाग. सर्व भीमसैनिक, भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर पाहून शेवटी तथागत बुद्धांना नमन करून बाहेर येताना आपल्याला दिसत आहे. स्त्रिया, पुरुष, वृद्ध आणि बालके सुद्धा आहेत. हाच तो बंगला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः ह्या बंगल्याचं नाव राजगृह ठेवलेलं होतं. आणि ह्या राजगृह चौक तुम्ही पाहू शकता. भीम अनुयायी बाबासाहेबाच्या घराला भेट दिली यांचं स्मरण म्हणून त्या राजगृह ह्या बोर्डासमोर फोटो आणि व्हिडिओ काढत आहेत. तर या गेटमधून आतमध्ये जाण्याचा मार्ग. तर चला मित्रांनो, आपण आता रांगेमध्ये लागून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करू आणि आतमध्ये जाऊ. ही पाहू शकता आतमध्ये जाण्याची लाईन. आणि ह्या घराच्या आतमध्ये माता रमाईने वापरलेले काही भांडे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अस्थि कलश, चष्मा, ज्या ठिकाणी अभ्यास करत होते त्या अभ्यासाचा टेबल, त्यावर संविधानाचं पुस्तक, पेन, काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेल्या होत्या त्या वापरण्यात आलेल्या काठ्या, बाथटब आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काही दुर्मिळ अशी छायाचित्रे ह्या राजगृह ह्या बंगल्याच्या आतमध्ये तुम्हाला पाहावयास मिळते. तुम्ही पाहू शकता प्रचंड भीम समुदाय, प्रचंड आंबेडकरवादी भीमसैनिक येथे जमलेले आहेत. मोठ्या आशेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरात जायला मिळत आहे आणि त्या घराला स्पर्श करून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भेटल्याचे समाधान घेऊन हे सर्व सैनिक आपापल्या घरी आज जाणार आहेत. तर आपण रांगेच्या शेवटी जाणार आहोत आणि रांगेच्या शेवटी उभं राहूनच आपण दर्शनाचा लाभ घेणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ह्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आपण आता रांगेमध्ये लागलेलो आहे. तुम्ही पाहू शकता एक किलोमीटरची ही रांग. तर आपण बाबासाहेबांना अभिवादन करून बाहेर निघालो आणि बाहेर हे दृश्य खतरनाक तुम्ही बघू शकता. आणि हा राजगृह नावाचा बंगला, या बंगल्यापुढं सर्व बंगले फिके आहे मित्रांनो. आणि ह्या बंगल्यावरही एका माथू माथे फिरूने हमला केलेला होता. त्या घरातील कुंड्यांची, झाडाची तोडफोड केलेली होती, नासधूस केलेली होती. त्याला माथेफिरू घोषित करण्यात आलं. परंतु तुम्ही सांगा, तो माथेफिरू खरंच असल का? बाबासाहेबांची आणि त्यांच्या महापुरुषांची विटंबना करणारे नेहमी माथेफिरूच कसे काय निघू शकतात?